महाराष्ट्रातील बऱ्याच घरांमध्ये नाश्त्याला बनवला जाणारा हमखास मेनू तो म्हणजे kande pohe. बऱ्याच वेळेस kande pohe मऊ लुसलुशीत होत नाही, खाताना ते घशात अडकतात, कोरडे कोरडे लागतात किंवा गार झाल्यावर ते कडक होतात, पाहिजे तसे मऊ लुसलुशीत राहत नाही. तर आज आपण अगदी मस्त अशी एक ट्रिक वापरून अगदी 4 ते 5 तास मऊ लुसलुशीत राहणारे kande pohe कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एका चाळणीमध्ये पोहे काढून घेतलेले आहेत. तर पोहे आपल्याला 1 ते 2 वेळेस चाळणीने स्वच्छ असे चाळून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळेस पोह्यांमध्ये काही घाण वगैरे कचरा असतो तर तो सर्व निघून जातो, त्यामुळे अशा पद्धतीने पोहे सुरुवातीला चाळून वापरायचे आहेत आपल्याला. पोहे चाळणीने चाळून घेतल्यानंतर पोहे आपल्याला चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ 1 ते 2 पाण्याने हे धुवून घेऊ. तर हे बघा किती घाण पाणी निघतं, त्यामुळे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि भरपूर पाणी घातल्यानंतर पाणी पूर्णपणे आपल्याला यातलं निथळून टाकायचं आहे, अजिबात पाणी वगैरे यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर पोह्यांचा चुरा होतो किंवा पोहे चिवट होतात. त्यामुळे तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा हे पोहे धुवून घेऊ शकता आणि चाळणीमध्येच ते निथळण्यासाठी ठेवले तरीही चालतील. तर इथे कढाईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक छोटी वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी शेंगदाणे थोडे जास्त वापरलेले आहे, कारण मुलं पोह्यांमध्ये शेंगदाणे निवडून खातात, तुम्ही थोडे कमी वापरले तरी चालतील. तर शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत तळून घेतलेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर साधारण 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतली ती यामध्ये घालू आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या देखील यामध्ये घालू आणि हलक्याशा परतवून घेऊ. 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. तर कांदेसुद्धा आपल्याला अगदी सोनेरी रंगावर मस्त असे परतवून घ्यायचे आहे. kande pohe बनवतोय त्यामुळे यामध्ये थोडे कांदे जास्तच वापरायचे. तुम्हाला यामध्ये बटाटा घालायचा असेल तर तो सुद्धा एकदम बारीक चिरून स्वच्छ धुवून यामध्ये घातला तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, कांदे अगदी व्यवस्थित असे परतलेले आहे आपले. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, व्यवस्थित अशी ती मिक्स करून घेऊ. हळदसुद्धा अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर पोहे अगदी मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे मी अगदी पाव वाटी पाणी घातलेलं आहे. यामुळे आपले पोहे अगदी मऊ लुसलुशीत साधारण 4 ते 5 तास अगदी तसेच राहतात, अजिबात कडक वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीने पाव वाटी पाणी घातल्यानंतर पाण्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर आपण जे पोहे भिजवून घेतलेले होते ते सर्व पोहे यामध्ये घालायचे आहेत. पोह्यांचा अंदाज घेऊन आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाण्याचा वापर देखील इथे करायचा नाही. तर हे पहा, पोहे सुरुवातीला अगदी व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेऊ.
त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी अर्धा चमचा साखर घालते. साखरसुद्धा नक्की घाला, त्यामुळे पोह्यांची टेस्ट मस्त बॅलन्स होते. त्यानंतर आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले होते ते यामध्ये घालू. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता घातलेले सर्व जिन्नस पोह्यांमध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि साधारण 4 ते 5 मिनिटं हे पोहे छान कमी गॅसवर परतवून घेऊ. तर इथे मी अगदी कमी गॅसवर 3 ते 4 मिनिटं पोहे चांगले असे परतवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त मऊ लुसलुशीत असे आपले इथे कांदे पोहे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरून अशा पद्धतीने हे पोहे घरी नक्की ट्राय करून बघा. मस्त मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही डब्याला सुद्धा मुलांना हे पोहे देऊ शकतात. साधारण 4 ते 5 तास पोहे अशाच पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत राहतात. अजिबात खाताना ते घशात अडकत वगैरे नाही. मस्त असे बनवून तयार होतात. वरून छान अशी बारीक शेव घालायची आहे. थोडंसं बारीक किसलेलं इथे मी खोबरं घेतलेलं आहे, ते देखील वरून घालू. आणि लिंबाशिवाय आपले पोहे अपूर्ण आहेत, त्यामुळे वरून लिंब ठेवायचं आहे. मस्त छान गरमागरम पोहे इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे पोहे घरी नक्की ट्राय करून बघा. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.